सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. आज मी खूप छान साधी सोपी अगदी आणि पण टेस्टी होणारी अशी gawarachi bhaji. बरेच जणांना gawarachi bhaji आवडत नाही, वातूळ असते, त्याच्यासाठी पण एक पदार्थ टाकला की ते वातूळपणा जाणवणार नाही. त्याच्यासाठी मी 200 ग्रॅम गवार घेतल्या, त्याला 4-4 एकत्र करून कट करून घेतल्या, कोवळ्या गवार घेतल्या. त्याच्यानंतर 1-2 भांडे पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये उकळलं. पाण्यामध्ये थोडी हळद आणि मीठ टाकलं, उकळून झाले आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी अर्धा एक लसणाची कळी घेतली, थोडासा कोथिंबीर घेतला, 2 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. साधी सोपी आहे, कांदा नाही, टोमॅटो नाही, काही नाही, पण इतकी छान टेस्टी होते ना, तुम्ही टिफिनवर नेऊ शकता, ट्रॅव्हलिंगमध्ये नेऊ शकता, बिघडणार नाही, खूप छान आहे. बघा आता अर्धा चमचा मी मोहरी टाकली, तसेच जिरे टाकले, तेल 2 चमचे घेतले, गरम होऊ दिलं व्यवस्थित. आता मोहरी जिरे तडतडले की त्याच्यानंतर मग मी जे आपल्या शरीरामध्ये वात होतो तो नष्ट होतो. बरेच जणांना असं वाटतं की नाही ही गवार नाही खाल्ली पाहिजे, पण खायला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रोटीन आणि कॅल्शियम भरपूर आहे, तुम्ही नक्की खा. त्याच्यामध्ये आता मी थोडा ओवा टाकते. ओव्याचा फायदा काय आहे, तुमच्या शरीरामध्ये वातुळपणा निर्माण होत नाही, बरेच जणांना त्रास होतो म्हणून. बरं, आता मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट केली, ती पण त्याच्यात टाकली आणि त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी साधी सोपी आहे, कोणाला पण सहज जमेल अशी. बस 10 मिनटं मी पाण्यामध्ये गवाराचे कट केलेले तुकडे हे करून घेतले. 250 ग्रॅम गवार होती ती. आता बघा 4 जणांना आरामशीर होऊन जाते एवढी भाजी. आता मी हळद घेतली, गरम मसाला, तिखट आणि मीठ चवीनुसार घेतलं. हळद घेतली अर्धा चमचा, मसाला घेतला 1 चमचा, तसेच तिखट पण घेतलं 1 चमचा. गरम मसाला आहे, तुम्ही धण्या जिऱ्याची पावडर पण वापरू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मग मी आणि व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, अगदी छोटा आहे, साधा आहे, तुम्हाला आवडेल. ही भाजी चवीला इतकी छान होते ना, न खाणारे खाईल. ही अगदी म्हणजे सुटसुटीत अशी, काही ओलसर नाही, काही नाही, अगदी म्हणजे सुकी भाजी म्हणता येईल याला. साधी सोपी आणि सरळ केलेली भाजी आहे, पण चव खरंच छान येते. बघा आता मी याला मिक्स करून घेते छान. त्याच्यानंतर थोडासा कोथिंबीर कट करून घेईल. आता पहिले मिक्स करून घेते, त्याला 5 मिनटं आणखी होऊ देते, कारण मी खूप जास्त शिजू नाही दिलेल्या गवाराच्या शेंगा, म्हणून आणखी 5 मिनटं होऊ देते. त्याच्यात मी अर्ध्या वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते पुन्हा. बघा कलर पण किती छान आहे ना. तर बघा भाजी तयार आहे. आता 5 मिनटं फक्त मी होऊ देते आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिजे तर एरवी याच्यासोबत ज्वारीची भाकरी खाऊ शकता, चपाती, परोठा कशासोबत छान लागेल. नक्की बनवा आणि मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much.